नाही, अत्यंत निष्क्रिय काम आहे त्यांचं. फक्त घराणेशाही आहे आणि पैसा, पैशातून सत्ता आणि सत्त्यातून पैसा. आत्तापर्यंत त्यांनी काहीही काम केलं नाही आहे. टक्केवारीसाठी चे आमदार आहेत ते. उद्योगासाठी किंवा लोकांच्या कामासाठी जेवढं ते फॉलोअप घेत नाहीत तेवढं ते टक्केवारीसाठी फॉलोअप घेतात.
येणाऱ्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभाचा डंका वाजणार आहे, हे सर्व आपल्याला तर माहितीच आहे. त्याच अनुषंगाने माजलगाव विधानसभामधून बरेच काही आपले इच्छुक उमेदवाराने आपला इच्छुक अर्ज आपल्या आपल्या पार्टीकडे नोंदविला आहे, दाखल केलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर माजलगाव विधानसभामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून परमेश्वर मुंडे हे देखील आहेत आपल्यासमोर आहे. त्याच संदर्भात त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत.
नाही, माजलगावमध्ये जे येणार आहे 2024चे विधानसभा आहे त्याच्यामध्ये मी 100% जनतेच्या म्हणजे मतदारसंघाचा दौरा करून पुढला निर्णय घेणार आहे. आणि या मतदारसंघाचे काम व्हायला पाहिजे. इथं फक्त घराणेशाही वाढलेली आहे, इथं कुठलंही काम झालेलं नाही, इथलं उद्योग नाही आहे. इथं यांचे कारखाने असल्यामुळं उद्योगधंदे येऊ दिले जात नाही आहेत. त्याच्यामुळे इथल्या लोकांना पुणे मुंबईला जावं लागतं. इथं कुठलं हॉस्पिटल नाही आहे. मतदारसंघात फक्त एक दोन हवे सोडले तर ग्रामीण रस्त्यांची खूप दयनीय अवस्था आहे. त्याच्यासाठी या मतदारसंघात खूप काम करणं गरजेचं आहे. आणि इथली जी आमदारच म्हणजे स्वतःच्या आमदार निवडतो, जनतेला काही किंमत ठेवली नाही आहे. त्याच्यामध्ये जनतेला एक किंमत निर्माण करण्यासाठी मला हे काही सध्याचं जे वातावरण आहे याच्यामुळं मतदारसंघात आता जनतेकडे जाऊन मतदारसंघामध्ये एक माझे जे विचार आहेत मी लोकांना सांगणार आहे आणि निवडणूक लढण्याचा जो निर्णय आहे तो घेणार आहे.
अच्छा, आता माजलगावचे जे स्थानिक आमदार आहेत त्या संदर्भात त्यांच्या कामासंदर्भात तुम्ही काय सांगता?
नाही, अत्यंत निष्क्रिय काम आहे त्यांचं. फक्त घराणेशाही आहे आणि पैसा, पैशातून सत्ता आणि सत्त्यातून पैसा. आत्तापर्यंत त्यांनी काहीही काम केलं नाही आहे. टक्केवारीसाठी चे आमदार आहेत ते. उद्योगासाठी किंवा लोकांच्या कामासाठी जेवढं ते फॉलोअप घेत नाहीत तेवढं ते टक्केवारीसाठी फॉलोअप घेतात.
अच्छा, आता तुम्ही <clears throat> नंतर आपल्या माजलगाव विधानसभातील जे लोक आहेत, तुम्ही विधानसभा जिंकल्यानंतर तुम्ही त्यांच्यासाठी काय करणार, नागरिकासाठी काय करणार?
मी या मतदारसंघामधील पहिलंच काम जे असेल माझं, त्या इथल्या जिल्हा परिषदच्या शाळा असतील, नगरपालिकेच्या शाळा असतील, मी शिक्षणवर जोर देणार आहे, आरोग्यावर जोर देणार आहे. लोकांना जे काही योजना आहेत शासनाच्या, त्या शासनाच्या योग्य जे लोकं आहेत त्यांनाच ते मिळाल्या पाहिजेत. आणि इथं जे उद्योगधंदे नाही आहेत ते उद्योगधंदे आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी मी प्रामाणिक असा प्रयत्न करणार आहे. आणि इथं काही स्पर्धा परीक्षेचे काही क्लासेस किंवा काही एखादं मोठं हे निर्माण करता येईल का त्याच्यासाठी पण 100% प्रयत्न करणार आहे. कारण मला काही इथं पैसे कमवायचे नाही आहे. मी एक ग्रासरूटून आलेला कार्यकर्ता आहे, मी एक शेतकऱ्याचं पोरगं आहे. त्याच्यामुळं मला ते पैसे कमवायची इच्छा नाही आहे. तर मला मी जे लोकांसाठी मी जे बघितलेलं आहे ते लोकांना भविष्यामध्ये त्रास होऊ नये किंवा जनसामान्यांचे जे समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी मला इथं काम करायचं आहे. मला इथून एक रुपया न्यायचा नाही. तसं मी लोकांना मी जर उभा राहिलो तर माझं जे मॅनिफेस्टो असेल ते मी 100 रुपयाच्या बॉन्डवर लोकांना लिहून देणार आहे की मी इथून एकही रुपया कमवण्यासाठी आलेलो नाही, तर मी लोकांची समस्या सोडवण्यासाठी, लोकांचं काम करण्यासाठी मला इथं तुम्ही मतदान दिलं पाहिजे, हे मी जनतेसमोर सांगणार आहे.
अच्छा, आता तुम्ही पत्रकार परिषद आता नेमकी झालेली, त्यामध्ये तुम्ही असा विषय ठेवलेला होता की मी येणाऱ्या काही दिवसामध्ये मी आंदोलन करेन. काय नेमकं आंदोलन करण्याचं काय विशेष कारण?
माझी सरकारकडे मागणी आहे की ह्या मतदारसंघामध्ये MIDC निर्माण झाली पाहिजे आणि MIDC निर्माण होऊन इथले जे स्थानिक बेरोजगार आहेत, स्थानिक जे उद्योजक आहेत त्या उद्योगधंद्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. स्थानिक जे उद्योजक आहेत त्यांना त्याच्यात 50% म्हणजे जमिनीच्या रेटमध्ये असेल, पाणी असेल, GST असेल, इन्कम टॅक्समध्ये असेल आणि येणाऱ्या जे उद्योजक आहेत मोठे त्यांच्यासाठी सुद्धा तो सूट दिली पाहिजे आणि मोठे मोठे उद्योग इथं आणले पाहिजेत. कारण इथले जे ऊसतोड मजूर आहेत त्यांना जर तुम्ही रोजगार द्यायचा असेल तर तुम्हाला MIDC शिवाय, नवीन उद्योगाशिवाय तुम्ही देऊ शकत नाहीत. राहिला विषय दुसरा, इथले जे इंजिनियर असतील किंवा ITI धारक जे विद्यार्थी आहेत त्यांना पुणे, मुंबई, औरंगाबाद इकडे जाऊन जे कंपन्यांमध्ये म्हणजे त्यांचे आयुष्य बर्बाद होत आहे, तिथं ते ना नीट सुखी जगू शकतात ना त्यांच्या आईवडिलांचा उदरनिर्वाह भागू शकतात. त्याच्यामुळे जर उद्योग जिथं बेरोजगार आहे तिथं जर उद्योग सरकारने दिले, सरकारचं हे धोरण बदलण्यासाठी मला काम करायचं, त्याच्यासाठी ते आंदोलन करणार आहे. आणि ह्याच्यावर राज्यात, हे माजलगावच नाही राज्यामध्ये झालं पाहिजे की ते जिथं बेरोजगार आहेत तिथंच ते तुम्ही उद्योग दिले पाहिजेत, तरच ते योग्य राहणार आहे.
आता तुम्ही हे बघितलेलं आहे की जे <clears throat> इच्छुक उमेदवार आहे परमेश्वर मुंडे हे आपल्यासमोर होते. आता त्यांचे काय मत आहेत आपण संपूर्ण जाणून घेतलेलं आहे. मी सय्यद अली, महावार्ता लाईव्ह.